राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतर आणि लोकसभा तसंच विधानसभा निवडणुकीदरम्यान पवार कुटुंबात काही काळ तणावाची परिस्थिती पाहायला मिळाली. मात्र आता ही परिस्थिती निवळल्याचं चित्र दिसत आहे. पवार कुटुंबात लग्न सोहळा पार पडणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव जय पवार यांचा येत्या 10 एप्रिल 2025 रोजी साखरपुडा होणार आहे. जय यांच्या होणाऱ्या पत्नीचं नाव rutuja patil असं आहे. ऋतुजा आणि जय यांनी sharad pawar आणि प्रतिभाताई पवार यांची भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने पवार फॅमिली पहिल्यांदाच एकत्र येणार आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जय पवार आणि पार्थ पवार हे दोघे भाऊ असून ते उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुनेत्रा पवार यांचे ते पुत्र आहेत. जय पवार यांना राजकारणात रस नसल्याचं अनेकदा म्हटलं गेलं. ते आपला व्यवसाय सांभाळत असल्याचं म्हटलं जातं. त्याने दुबईत आपला व्यवसाय काही काळ सांभाळल्याचं म्हटलं गेलं, तर हल्ली ते इथेच असतात. घरातूनच राजकीय वारसा असल्याने आता ते काहीसे बारामतीच्या राजकारणात सक्रिय होताना दिसत आहेत. जय पवार हे गेल्या निवडणुकीतील प्रचारात सहभागी झालेले दिसले. तर आपल्याला प्रश्न पडलेला असेल की नेमकं कोण आहेत rutuja patil? तर rutuja patil उच्च शिक्षित असून ऋतुजा या सोशल मीडिया कंपनी सांभाळणारे साताऱ्यातील फलटणचे प्रवीण पाटील यांची कन्या आहे. जय आणि ऋतुजा हे गेल्या अनेक वर्षांपासून एकमेकांच्या परिचयाचे आहेत. त्यांचा हा प्रेमविवाह असल्याचं देखील म्हटलं जात आहे. तर rutuja patil यांची बहीण ही केसरी टूर्सच्या पाटील कुटुंबाची सून आहे. दरम्यान जय आणि ऋतुजा यांनी आपले आजोबा sharad pawar आणि प्रतिभा पवार यांची भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी दोघांनी आजी आजोबांसोबत फोटो काढले. तर आपली आत्या म्हणजे सुप्रिया सुळे यांनी पवार कुटुंबात इतर महिलांनी जय पवार आणि ऋतुजा पवार यांची ओवाळणी केली. त्यानंतर सुप्रिया सुळे यांनी हे फोटो सोशल मीडियावर शेअर करून ऋतुजा आणि जय पवार यांच्या विवाहाची माहिती दिली. खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे की जयचं लग्न ठरल्याचा आम्हाला खूप आनंद होत आहे. आमची येणारी सून ऋतुजा काल घरी आली होती. तिने sharad pawar आणि प्रतिभा पवार यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले. काल आम्ही सर्वजण ऋतुजाला भेटलो. सर्वजण खूप आनंदी आहोत. जय आणि ऋतुजाचा साखरपुडा येत्या 10 एप्रिल रोजी पुण्यात होणार असल्याचं म्हटलं जात आहे. या साखरपुड्याला राजकीय तसंच विविध क्षेत्रातील मान्यवर येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. बऱ्याच दिवसानंतर पवार कुटुंबात लग्न सोहळा होत आहे. तसंच मधल्या काळात sharad pawar आणि ajit pawar हे राजकीयदृष्ट्या वेगळे झाले होते. त्यामुळे पवार कुटुंबात काही काळ तणावाची परिस्थिती होती. त्यानंतर आता या लग्न सोहळ्याच्या निमित्ताने पवार कुटुंब पुन्हा एकदा एकत्र येताना दिसणार आहे.
त्यामुळे या सोहळ्याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. खासदार sharad pawar यांनी नेहमीच सर्वसमावेशक राजकारण केलेलं दिसलं, तर राष्ट्रवादीच्या फुटीनंतर पवार कुटुंबात देखील फूट पडल्याचं पाहायला मिळाले होते. एकमेकावर आरोप प्रत्यारोप देखील निवडणुकीच्या दरम्यान केले गेले होते. मात्र आता sharad pawar हे सर्व विसरून पुन्हा आपल्या कुटुंबासमवेत लग्न सोहळ्याच्या निमित्ताने एकत्र येताना दिसणार आहेत. तर मध्यंतरी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याचं म्हटलं जात होतं. तसंच पोषक वातावरण देखील तयार केले जात असल्याचं म्हटलं जात होतं. मात्र आता दोन्ही पवार सर्व विसरून पुन्हा एकत्र येणार आहेत. तसंच सर्व कुटुंबच एकत्र येणार आहे. त्यामुळे पवार कुटुंबात सध्या तरी आनंदाचं वातावरण आहे.